सुधारित पंढरपूर तीर्थक्षेत्र विकास आराखडा तयार करण्याची प्रक्रिया सुरू असून त्यामध्ये पंढरपूर शहरातील सफाई कर्मचाऱ्यांसाठी सदनिका बांधण्याचा समावेश आहे. या संदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह काही लोकप्रतिनिधींकडून सूचना प्राप्त झाल्या आहेत. त्यानुसार पंढरपूर शहरातील 213 सफाई कर्मचाऱ्यांना प्रत्येकी 600 चौरस फूट क्षेत्रफळाच्या सदनिका देण्यात येतील. त्यासाठी 55 कोटी 61 लाख रुपयांचा खर्च प्रस्तावित आहे, अशी माहिती उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आज विधानसभेत दिली. विधानसभा सदस्य हेमंत रासने यांनी मांडलेल्या लक्षवेधी सूचनेवर उत्तर देताना ते बोलत होते. पंढरपूर शहरातील सफाई कर्मचाऱ्यांना घरे देण्याच्या प्रकल्पामध्ये एकूण 13 इमारती आणि 213 रहिवासी युनिट आहेत. या 13 इमारतींपैकी 12 इमारती 4 मजली असून एक इमारत 5 मजली आहे. त्यामध्ये रस्त्यालगत असलेल्या 7 इमारतींमध्ये 24 दुकानगाळे आहेत. या सफाई कर्मचाऱ्यांना लवकरात लवकर घरे देण्याच्या दृष्टीने आजच स्थानिक लोकप्रतिनिधी आणि सोलापूर जिल्हाधिकारी यांच्याशी चर्चा करण्यात येईल आणि त्यांना योग्य ते निर्देश देण्यात येतील. या सफाई कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित घरांचा प्रश्न तातडीने निकाली काढण्यात येईल आणि त्यासाठी निधीची कमतरता भासू देणार नाही, अशी माहिती उपमुख्यमंत्री
अध्यक्ष
सभागृहाची वेळ 5 मिनिटासाठी वाढवली.
अजित पवार यांनी आज दिली आहे.
अध्यक्ष महोदय, मी सुरुवातीला सांगितले की सुधारित पंढरपूर तीर्थक्षेत्र विकास आराखडा तयार करण्याची प्रक्रिया चालू आहे. राज्याच्या विद्यमान मुख्यमंत्री महोदयांनी पण काही सूचना दिल्या आहेत. मागे एकनाथराव शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना त्यांनी काही सूचना दिल्या आहेत. समाधान आवताडे साहेब तिथलं प्रतिनिधित्व करतात. इतर पण काही मान्यवरांचा नाही म्हटलं तर पांडुरंगाच्या दर्शनाच्या निमित्तानं संबंध येतो, वारकरी संप्रदायाचा येतो, अनेक सदस्यांचा येतो आणि त्याच्यामुळं हे प्रलंबित राहिलं हे गोष्ट आम्हाला मान्यच आहे. परंतु सुधारित आराखड्यामध्ये आता त्या सगळ्या घरांचा आपण समावेश करतो, 213 रहिवाशांचा. आणि अध्यक्ष महोदय, नुसता तो 213 रहिवाशांचा समावेश करत नाही, तिथं आपण 13 इमारती बांधतोय, ते 213 रहिवाशांच्या करता 13 युनिट बांधतोय आणि ते करत असताना 12 इमारती 4 मजली आहेत, एक इमारती 5 मजली आहेत आणि शिवाय 7 इमारतीमध्ये 24 गाळे दुकानाचे ते पण आपण काढतोय. मी स्वतः पुन्हा आज किंवा उद्या कलेक्टरला सांगतो किंवा सुधारित पंढरपूर तीर्थक्षेत्र विकास आराखडा हा किती दिवसात त्या बाबतीमध्ये तयार होईल आणि तो त्याला बाकीचा वेळ लागत असला तर हा मुद्दा लवकर क्लिअर करून त्याकरता निधीची पण कमतरता आम्ही वित्त विभाग कमी पडू देणार नाही आणि जितकं फास्ट करता येईल ते समाधान आवताडे सभागृह संपल्यानंतर तुम्ही माझ्याबरोबर चला, आपण लगेचच पण कलेक्टरला फोन लावू आणि नक्की महिन्यात, 2 महिन्यात, 3 महिन्यात जे काय असेल ते उत्तर मी तुम्हाला देतो.